पाहू दे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे नऊ वाजले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आज बनते वालाची भाजी आणि इकडे आपले नेहमीप्रमाणे अंडे शिजत आहे. इकडे दूध तापले. गाजर चालू आहे का? तर आज बनतोय गाजरचा हलवा. तर शिवम अन्वीला इथं कार्टून लावून दिलंय. तर पाहताय किड्स कार्टून. तर नऊ वाजले. तर चिक्कू चार पाच दिवसापासून आणले पण पिकूच नाही राहिले, एकदम कच्चे चिक्कू आहे. तर त्याला आता कशात तरी ठेवावं लागणार आहे. आणि शिवम, तू रात्री काय म्हणत होता? काय आणायचं होतं तुला? काय आणायला सांगितलं होतं तुम्हाला? हां
ध्यान नाही द्यायचं, झोपून गेला.
हा का?
पप्पा का नाही येऊ राहिले? मला काय आणत्या?
हां,
गेला झोपून.
हसतो हसतो बाळ्या. बटाटे दाखवतोय मला. काय करायचे बटाट्याला? आलू पराठा करायचा आहे का मग? हं?
नंतर बनवू आलू पराठा.
नंतर बनवू. आणि पाय कार्टून पाहते, तू पाहत नाही का? लागला बदलायला. मला माहीतच होतं अन्वी बदलणार आहे. हळूहळू तिकडं ट्रॅक मारशी नाही ना. तर अन्वीला लर्निंगचं लावून दिलं आहे, पण अन्वी हळूहळू ना शॉर्ट व्हिडिओ लावणार आहे. पण थोड्या वेळ आता ती म्हणजे रुटीन रुटीन बसस्तवर ते पाहीन, नंतर लगेच बदलन.
तिकडं नादावून दे
हां, लगेच तिचे शॉर्ट व्हिडिओज पाहायचे काम चालू आहे. तर मित्रांनो, माझी मिशा कशी वाटते मला तू सांगा कमेंट करून. मस्त वाटते का? कापा लागेल. असं मी मोठा माणूस दिसतो का? हां, तर गाजरचा हलवा बनवायचे आता. थोडं गाजर दे ना मला खायला ते.
धर.
गाजरच खाल्लं नाही मी किती दिवसाचं.
कधीपासून आणून ठेवले, सुकून गेले ते.
हां का? रोज दिसते, रोज घ्यायचं राहते, पण नाही नेमकी पिशवीत ठेवायला जागा नाही रस्त्याने.
कुठं गेली त्या? बापरे, सुकले काय चांगलं नाही लागत.
तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आणून ठेवलं होतं. तर ते आणून ठेवले, पण अभ्यास काही होत नाही. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.